माझं स्वतःचं वय एकाहत्तर आहे. चष्मा नाही, बी पी नाही, शुगर नाही, कसलाही आजार नाही. दहा पाच वर्षात मला वाटत नाही मी कुठे इंजेक्शन घेतलं असेल, सलाईन दिलं असेल, नाही. कारण गाईचं सान्निध्य. अनेक शहरी लोकांनी जे शा गाईच्या सान्निध्यात येत नाहीत अशा लोकांनी मुक्त गोट्यामध्ये येऊन झोपावं. बाज टाकायची, रात्रभर झोपायचं, सान्निध्यात झोपायचं. काही दिवस सान्निध्यात काढा, तुमचे आजार दुरुस्त होतील. गाईचं कच्चं दूध पहिले तीन दिवस थोडं थोडं घेऊन बघा कशी प्रकृती अशी तयार राहते. फॉस्फरस, व्हिटॅमिन्स, नॅचरल. कुठलं काढता औषधी, फार्मास्युटिकलची औषधं नाही, देवाने दिली निसर्गाची औषधं आहे ते. आणि हे सगळी अशा पद्धतीनं तुम्हाला मिळते. हे गाईचे उपकार आहेत. म्हणून प्रत्येकाने गाय पाळावी, प्रत्येकाच्या गा घरात गाय असावी. आतासुद्धा शहरी लोक कुत्रे पाळतात. ती पोंगनूर गाय मिळते बघा, छोटी गुडघे इतकी. पाळा ना घरात कुत्रं, कशाला पाळताय? बघा ती सान्निध्यात झोपवा तुमच्या बेडमध्ये ती गाय. बघा कसलं घर तुमचं रोगमुक्त होईल. कुत्रं पाळू नका, मांजर पाळू नका, पेट्स पाळू नका. मग ती पुंगनूर गाय दीड फूट उंचीची गाय आहे, ती लिटरभर दूध देते. बघा तिचं दूध तुमच्या लेकरांना काय पद्धतीचं दूध होतं आहे. आणि त्या पुंगनूर गाय आणून सांभाळा. ज्याचे बंगले आहेत, घरे आहेत, त्याने ती पुंगनूर गाय सांभाळायची. कुत्रं संडास करायपेक्षा गाईचे शेण फार चांगलं हो. सकाळी फिरायला न्यायला गाय न्या, पुंगनूर गाय न्या बरोबर, सान्निध्यात राहा, तिला हात फिरवा, तिला बेडमध्ये झोपवा, काय होत नाही. तिचं गोमूत्र घ्या, तिचं दूध घ्या आणि बघा मजा आरोग्याची. आणि ह्या लोकांची जे पशुपालक आहेत त्यांना आजार नाहीत, येत नाहीत आजार. त्याचं कारण आहे गाईचं सान्निध्य. म्हणून सर्वांनी अनेक गाय सांभाळायचे व्हिडिओ मी टाकतोय, पण मुद्दाम आज हा गाईचा मानवावर असलेला उपकार कसा आहे तो तुम्हाला विशद करतो. अनेक उपकार आहेत. म्हणून आपण गाय प्रेमळपणे सांभाळावी, शेवटपर्यंत सांभाळावी. तिच्यावर आपण उपकार नाही करत, तिचे मानवावर उपकार आहेत. गाईचे शेण, गाईचं शेत, ऑर्गॅनिक शेती, शेती सुधारतं, शेताचा पोत सुधारतो, शेती पिकते, शेतीतले बॅक्टेरिया तयार होतात, सुपीक जमीन तयार होते. आणि सुपीक जमिनीतलं जे अन्न तयार होणार आहे ते पण अतिशय सुपीक तयार होते, ऑर्गॅनिक, बिना विषाचे अवशेष. आणि असं अन्न हे गाईपासूनच मिळणार आपल्याला. म्हणून ही गाय ही एक विकासाची जननी आहे, मानवाच्या आरोग्याचं स्तोत्र आहे. सर्वांनी अशी गायी सांभाळाव्या. एक नाही दोन नाही, दारात एक गाय असावीच. मग जर्सी असू द्या, एचएफ असू द्या, क्रॉस असू द्या, खिलार असू द्या, देवणी असू द्या, गीर असू द्या, पण सांभाळा. आणि ज्याला गायी शहरी लोकांना गायी सांभाळता येत नाहीत, कुत्र्यापेक्षा गाय अतिशय चांगली. पुंगनूर म्हणून गाय येते, एक दोन फूट दीड फूट कुत्र्या एवढ्याच असतात त्या. सांभाळा घरात, बघा काय होते ते तुमचं आणि सांगा जरूर. भेटूया पुढच्या भागामध्ये.